नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही सर्व कसे आहात? मला माहिती आहे की बरेच लोक अगदी 45, 50, 60, 70 आणि अगदी 80 वर्षांचे असूनही दररोज आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत आहात. पण सकाळी उठल्यावर गुडघेदुखी, सांध्यांमध्ये कर्कश आवाज येणं, उभं राहण्यासाठी हातांचा वापर करावा लागणं आणि अंथरुणातून उठताना हळूहळू वॉर्मअप होणं यासह अनेकांना त्रास होतो. काही पावले चालल्यानंतरच उभं राहिल्यावर अनेकांना तीव्र वेदना होतात. काही पावले चालल्यानंतरच आराम मिळतो आणि पायऱ्या चढताना त्यांना रेलिंगला धरून राहावं लागतं. घसरण्याची सतत भीती देखील वाटत असते. थंड हवामानामध्ये किंवा सकाळी लवकर वेदना वाढतात, जणू काही त्यांचे सांधे बंद पडले आहेत. जर तुम्हाला हे अनुभवत असेल तर मी माझ्या मनापासून काही सांगू इच्छिते. तुम्ही एकटे नाही आहात आणि बरेच लोक तुमच्यासारखे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य आणि नियमित सरावाने सुधारणा शक्य आहे. भारतामध्ये मला असे अनेक लोक भेटतात जे गुडघेदुखी, सांधेदुखी आणि सकाळी कडकपणाची तक्रार करतात. काहींना पायांमध्ये मुंग्या येणं आणि सौम्य सतत वेदना होतात, जणू काही एखाद्या मज्जातंतूला दाब दिला जात आहे. बरेच जण म्हणतात की डॉक्टर फक्त त्यांच्या हालचाली कमी करू इच्छितात, जेणेकरून त्यांना नेहमीच वेदनांबद्दल विचार करावा लागू नये. मी ही भावना समजते, कारण जेव्हा सांधे दुखतात तेव्हा केवळ शक्तीच नाही तर आत्मविश्वास आणि दैनंदिन आनंद देखील कमी होतो. कारणे बहुतेकदा परिचितच असतात. वृद्धत्वामुळे सांधे झीज होणं, नैसर्गिक स्नेहन कमी होणं, आहारामध्ये नैसर्गिक दाहक विरोधी पोषक तत्वांचा अभाव आणि योग्य शोषण रोखणं कमी होणं. परिणामी वेदना वारंवार परत येतात. बरेच लोक दीर्घकाळ वेदनाशामक औषधं घेतात, परंतु पोट, यकृत, मूत्रपिंड आणि व्यसनांबद्दल चिंता कायम राहते. आणि मग प्रश्न उद्भवतो, सांध्यांना दररोज आराम देणारा साधा आहार असावा अशी माझी साधी इच्छा आहे. 45 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसोबत काम करण्याच्या अनुभवावरून मला तुमच्यासोबत एक अतिशय जवळचा उपाय तुमच्याशी शेअर करायचा आहे. हे औषध नाही किंवा महागडे सप्लिमेंट्स नाही, तर स्वयंपाकघरामध्ये सहज मिळणाऱ्या घटकांपासून बनवलेली एक परिचित रोटी रेसिपी आहे. या पद्धतीचा सर्वात चांगला भाग म्हणजे ती सोपी आहे, कुटुंबाच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये बसते आणि जर तुम्ही ती नियमितपणे पाळली तर तुम्हाला दररोज सांध्यांना अधिक आराम मिळेल. प्रामाणिकपणे ही पद्धत शिकल्यानंतर अनेकांनी मला सांगितलं आहे की मला हे आधी कळलं असतं तर बरं झालं असतं. तर कृपया आज संपूर्ण व्हिडिओ पहा, प्रत्येक पायरी काळजीपूर्वक ऐका. मी ते स्पष्टपणे समजावून सांगेन, जेणेकरून तुम्ही ते योग्यरित्या तयार करू शकाल, योग्यरित्या खाऊ शकाल आणि एका छोट्या सवयीने तुमच्या सांध्यांसाठी मोठा फरकसुद्धा करू शकाल. सांधेदुखीचा विचार केला तर बरेच लोक प्रथम औषधोपचार, मालिश करण्याचा विचार करतात किंवा वयानुसार ते अपरिहार्य आहे असे गृहीत धरतात. पण सत्य हे आहे की आपले हाडे आणि सांधे केवळ वयामुळे प्रभावित होत नाहीत, तर आपण दररोज जे खातो त्याचा देखील खोलवर परिणाम होतो. सांध्यांना सुरळीत आणि सहजपणे हालचाल करण्यासाठी अंतर्गत स्नेहन आवश्यक आहे.
हे नैसर्गिक तेलाच्या थरासारखं आहे जे हाडांच्या टोकांना जास्त घर्षणापासून वाचवतं. जेव्हा हे स्नेहन कमी होतं तेव्हा सांधे कोरडे, कडक, चिकट आणि वेदनादायक होतात. शिवाय वृद्धांना अनेकदा सौम्य अंतर्गत जळजळ होते. ही जळजळ आवाज करत नाही, परंतु ती सांध्यांना आतून गरम करते, ज्यामुळे सौम्य सूज येते आणि सतत वेदना होतात. म्हणून योग्य खाणं म्हणजे केवळ पोट भरणं असं नाही आहे, तर असे पदार्थ निवडणं जे नैसर्गिकरित्या जळजळ कमी करतात आणि आतून सांध्यांचं पोषण करतात. तुम्ही सांध्यांची तुलना दाराच्या कड्यांशी सुद्धा करू शकता. जेव्हा कड्यांना वेळोवेळी तेल लावलं जातं तेव्हा दार सहजपणे उघडतं आणि बंद होतं. परंतु जर जास्त वेळ तेल लावलं नाही तर कड्या सुकतात, ज्यामुळे दार फुटतं आणि जाम होतं आणि उघडणं कठीण होतं. आपले सांधेही तसेच असतात. जेव्हा स्नेहन कमी होतं तेव्हा प्रत्येक हालचाल, उभं राहणं, बसणं किंवा चालणं एक कष्टाचं काम बनतं. म्हणूनच एकाच वेळी जास्त खाणं आवश्यक नाही. उलट योग्य प्रमाणामध्ये आणि नियमित दररोज योग्य अन्न खाणं म्हणजे ते महत्त्वाचं आहे, जेणेकरून शरीराला ते आत्मसात करण्यासाठी आणि हळूहळू स्वतःशी जुळवून घेण्यासाठी वेळ मिळेल. मी पुढे शेअर करणार असलेल्या रोटी रेसिपीमध्ये वापरलेला प्रत्येक घटक एक अद्वितीय भूमिका बजावतो. ते विनाकारण निवडलं गेलं नव्हतं. प्रथम अळशीच्या बियांबद्दल लोकांना अनेक वेगवेगळे समज आहे. हे अनेक भारतीय घरांमध्ये आढळणारी एक बी आहे, परंतु अनेक लोकांना सांध्यांसाठी त्याचे फायदे माहीत नाहीत. जवसाच्या बिया नैसर्गिकरित्या सांध्यांतील जळजळ कमी करण्यास आणि सांध्यांतील स्नेहन वाढविण्यास मदत करतात, ज्यामुळे चालणं सोपं होतं. ज्यांना सकाळी सांध्यांमध्ये कडकपणा येतो, उभं राहून कर्कश आवाज येतो किंवा चालताना गुडघेदुखीचा अनुभव येतो, त्यांच्यासाठी जवसाच्या बिया खूप फायदेशीर आहेत. या व्यतिरिक्त जवस नसांना देखील आधार देतं, ज्यामुळे हात आणि पायांमध्ये मुंग्या येणं आणि सौम्य सतत वेदना हळूहळू कमी होण्यास मदत होते. पुढे हळद किंवा मग ताजी हळद येते. हळद शतकानुशतके भारतीय पाककृतींचा एक भाग आहे, केवळ त्याच्या चवीसाठीच नाही तर त्याच्या आरोग्यासाठी देखील. हळदीमध्ये नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे सांध्यांतील जळजळ कमी करण्यास मदत करतात. हळदीचा वापर जळजळ आणि वेदना दोन्हींपासून आराम मिळवण्यासाठी केला जातो. तथापि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हळदीचा वापर योग्य प्रमाणामध्ये केला पाहिजे. हळदीच्या तापमानवाढीचा प्रभाव असतो आणि जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने शरीरामध्ये उष्णता निर्माण होऊ शकते. म्हणून दररोज कमी प्रमाणामध्ये हळदीचं सेवन करणं सांध्यांसाठी सर्वात फायदेशीर आहे. त्यानंतर शेंगदाणे येतात. बरेच लोक शेंगदाणे हे नाव ऐकताच प्रथिने मानतात आणि जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्याने ते जड किंवा पचण्यास कठीण होईल अशी भीती त्यांना वाटते. तथापि या रेसिपीमध्ये शेंगदाणे स्नायूंच्या वाढीसाठी नाही तर सांध्यांच्या पोषणासाठी वापरले जातात. शेंगदाणे नैसर्गिक प्रथिने आणि संतुलित ऊर्जा प्रदान करतात, ज्यामुळे शरीराला हाडे आणि सांध्यांची रचना राखण्यासाठी आवश्यक घटक मिळतात. वयानुसार शरीरामध्ये पुरेशी ऊर्जा आणि पोषणाची कमतरता असल्यास सांधे अधिक असुरक्षित होतात. योग्यरित्या भाजलेले शेंगदाणे तेल न वापरता सहज पचतात आणि जडपणा निर्माण करत नाही.
जिरे जरी ते कमी प्रमाणामध्ये असले तरी ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अनेक वृद्ध लोकांना सांधेदुखी तसेच पोट भरल्यासारखं वाटणं, गॅस आणि अपचन यासारखं पचन समस्यांचा त्रास होतो. पचन खराब असताना निरोगी अन्न खाल्ल्यानंतरही शरीर पोषक तत्वे पूर्णपणे शोषू शकत नाही. जिरे पचनक्रिया सुरळीत ठेवतात, पोट हलकं ठेवतात आणि शरीराला जवस, हळद आणि शेंगदाणे यासारख्या घटकांपासून पोषक तत्वे शोषण्यास मदत करतात. वृद्धांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा अन्न सहज पचतं तेव्हा कोणतीही निरोगी सवय दीर्घकाळ टिकू शकते. या रेसिपीमध्ये बदाम संतुलित प्रमाणामध्ये वापरले जातात. बदाम हाडांना पोषण देतात आणि नसांना आधार देतात. अनुभव आणि संशोधनामधून असं दिसून आलं आहे की जेव्हा नसांना योग्य पोषण दिलं जातं तेव्हा हात आणि पायांमध्ये मुंग्या येणं, थकवा आणि सौम्य वेदना हळूहळू कमी होतात. तथापि बदाम ऊर्जा समृद्ध असतात, म्हणून पोटावर जास्त ताण येऊ नये म्हणून मर्यादित प्रमाणामध्ये त्यांचं सेवन करणं चांगलं. शेवटी गव्हाचं पीठ या सर्व संपूर्ण रेसिपीला जे एकत्र बांधतं. गव्हाच्या पिठाच्या मदतीने हे सर्व घटक एका साध्या रोटी किंवा ब्रेडमध्ये रूपांतरित होतात, जे तुमच्या दैनंदिन आहारामध्ये सहजपणे समाविष्ट केले जाऊ शकतात. वेगवेगळे घटक खाण्याचे लक्षात ठेवण्याऐवजी दररोज फक्त एक रोटी खाल्ल्याने अनेक सांध्यांना आधार देणारे पोषक तत्वे मिळतात. ही साधेपणा आणि ओळख ही पद्धत दीर्घकाळ अनुसरण करण्यासाठी बनवते आणि 45 ते 80 वयोगटातील सांध्यांच्या काळजीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी प्रत्येक पायरी हळूहळू आणि स्पष्टपणे समजावून सांगेन, जेणेकरून 60, 70 किंवा 80 वर्षाच्या वयातही तुम्ही ते घरी कोणत्याही गोंधळाशिवाय स्वतः बनवू शकाल. ही रेसिपी एका व्यक्तीच्या रोजच्या सेवनासाठी डिझाईन केली गेलेली आहे. जर घरामध्ये 2 किंवा 3 लोक असतील तर त्यानुसार घटकांचं प्रमाण वाढवा. प्रक्रिया तशीच राहते. प्रथम अळशीचं बियाणं भिजवून स्वच्छ करण्याची पायरी येते. प्रति व्यक्ती सुमारे 2 चमचे अळशीचं बियाणं वापरा. ही रक्कम ओलांडण्याची गरज नाही, कारण नियमित दररोज सेवन हे एकाच मोठ्या जेवणापेक्षा खूप फायदेशीर आहे. अळशीचं बियाणं एका लहान भांड्यामध्ये ठेवा आणि बियाणं पूर्णपणे बुडवण्यासाठी पुरेसं स्वच्छ पाणी घाला. अळशीचं बियाणं भिजवणं आवश्यक आहे, कारण ते त्यांना मऊ करतं, कोणतेही घाण आणि धूळ काढून टाकतं आणि ते हलकं आणि सहज पचण्यायोग्य बनवतं. भिजवताना पाणी थोडंसं ढगाळ दिसत असेल तर ते सामान्य आहे. हे बियाण्यांपासून वेगळी होणारी घाण आहे. सुमारे 5 ते 10 मिनिटांनंतर अळशीचं बियाणं एका लहान चाळणीमध्ये किंवा जाळीमध्ये काढून टाका. त्यांना स्वच्छ पाण्याने हळूवारपणे स्वच्छ धुवा आणि सर्व पाणी निथळू द्या. त्यांना जोरात घासण्याची गरज नाही, फक्त पाणी टपकू द्या, ते पुरेसं आहे. पुढे हळदीची तयारी येते. तुम्हाला फक्त ताज्या हळदीचा एक छोटा तुकडा हवा आहे. तुमच्या करंगळीच्या पहिल्या गाठी एवढा तुकडा आवश्यक नाही, कारण हळदीचा उबदारपणाच प्रभाव असतो आणि जास्त प्रमाणामध्ये फायदेशीर नसतं. हळद पूर्णपणे धुवा, बाहेरील घाण सोलून घ्या आणि नंतर किसणीने बारीक किसून घ्या.
जर तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही त्यांना चाकूने खूप पातळ कापू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद बारीक आणि एकसारखी असावी, जेणेकरून पिठात मिसळल्यावर त्याची चव मजबूत होणार नाही आणि शरीर ते सहजपणे शोषू शकेल. लक्षात ठेवा की आवश्यक तेवढीच हळद वापरावी, जास्त घालणं फायदेशीर ठरेल असं गृहीत धरू नका. आता तेल किंवा तूप न घालता शेंगदाणे भाजण्याचा टप्पा येतो. तुमच्या तळ हाताच्या आकाराचे थोडे मूठभर शेंगदाणे घ्या. चुलीवर एक तवा किंवा थोडंसं एक तवा ठेवा, ते थोडेसे गरम होऊ द्या. नंतर शेंगदाणे घाला आणि कोरडे भाजून घ्या. तेल आणि किंवा तूप घालू नका, कारण येथे शेंगदाणे तळलेले नाहीत, ते फक्त भाजलेले आहेत आणि सुगंध येईपर्यंत शिजवलेले आहेत. भाजताना गॅस मध्यम ते कमी ठेवा आणि शेंगदाणे सतत हलवत राहा. जेव्हा शेंगदाण्यांचं साल थोडंसं तडकू लागतं आणि मंद सुगंध येऊ लागतो, परंतु ते जळत नाही, तेव्हा ते तयार असतात. एकदा ते थंड झाले की तुम्ही पातळ लाल थरावरून त्यांना हळुवारपणे घासू शकता. पूर्ण सोलण्याची गरज नाही. थोडेसे उरले तरी चालेल. जवस पूर्णपणे निथळल्यावर एक चमचा जिरे घाला. जिरे घालण्यापूर्वी दाणे तोडण्यासाठी ते तुमच्या हातांनी हलकेच कुस्करून घ्या. जवस थोडे ओले असताना जिरे घातल्याने जिरे मऊ होतात, ते मिश्रणामध्ये चांगले विरघळतात आणि खाल्ल्यावर पोटावर हलकं असतं. हे मिश्रण पचनास मदत करतं आणि अप्रत्यक्षपणे सांध्यांना पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषण्यास मदत करतं, जे विशेषतः वृद्धांसाठी महत्त्वाचं आहे. ज्यांना गॅस किंवा जडपणाचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. पुढे जवस आणि जिऱ्याचं हे मिश्रण एका पॅनमध्ये ठेवा आणि अगदी कमी आचेवर 1 ते 2 मिनिटे हलक्या हाताने ढवळून घ्या. येथे उद्दिष्ट म्हणजे उरलेलं पाणी बाष्पीकरण करणं, ते भाजणं किंवा जाळणं नाही. जेव्हा जवस थोडे कोरडे दिसतं, ओले नाही परंतु तरीही मऊ दिसतात, तेव्हा ते तयार आहे. जर ते जास्त वेळ भाजले असले आणि कठीण किंवा मग जळले असले तर ते पचनास कठीण असतात आणि सांध्यांसाठी ते चांगले नाही. आता बदाम बारीक करण्याची वेळ आली आहे. सुमारे 2 चमचे बदाम घ्या. शक्य असल्यास प्रथम बदाम काही तास भिजवा, यामुळे ते पचनास सोपे होतं. नंतर ते दळण्याच्या दगडावर किंवा मिक्सरमध्ये बारीक करा. त्यांना पिठासारख्या बारीक पावडरमध्ये बारीक बारीक करण्याची गरज नाही. चव आणि पचन दोन्हीसाठी किंचित दाणेदार सुसंगतता असायला हवी. आता सर्व साहित्य एकत्र करण्याची वेळ आली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हलके वाळलेले जवस, जिरे, किसलेली हळद, भाजलेले शेंगदाणे आणि किसलेले बदाम घाला. स्वच्छ हातांनी सर्व काही चांगलं मिसळा. नंतर 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घाला. येथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ एकत्र बांधण्यासाठी पुरेसं असावं, जास्त नाही, कारण आपलं मुख्य ध्येय पीठ नाही तर बिया आणि काजू वगैरे आहे. थोडं थोडं पाणी घाला आणि पीठ मऊ, गुळगुळीत आणि चिकट न होईपर्यंत हलक्या हाताने मळून घ्या. खूप घट्ट पीठ बनवू नका. मऊ पीठ रोटी अधिक सहज पचण्याजोगी बनवते. पीठ झाकून ठेवा आणि सुमारे 5 मिनिटे राहू द्या. नंतर त्याचे लहान गोळे करा आणि मध्यम जाड रोटी बनवा.
पॅन गरम करा आणि रोटी सुकवा, तेलाची गरज नाही. जर पॅन खूप कोरडी वाटत असेल तर तुम्ही रोटीवर 1 किंवा 2 थेंब तूप लावू शकता, फक्त मऊपणासाठी, तळण्यासाठी नाही. रोटी दोन्ही बाजूंनी हलकी तपकिरी होईपर्यंत बेक करा. जास्त वेळ बेक करू नका, नाहीतर रोटी कोरडी आणि जड होईल. अशी एक रोटी दररोज पुरेशी आहे. पचनसंस्था सक्रिय असताना नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणासोबत खाणं चांगलं. हे डाळ, भाजी किंवा मग मऊ शिजवलेल्या भाज्यांसोबत खाऊ शकता. तळलेले किंवा मसालेदार अन्न आवश्यक नाही. जर ही रोटी नियमितपणे खाल्ली तर अनेकांना 7 ते 10 दिवसांमध्ये त्यांच्या सांध्यांमध्ये आराम जाणवू शकतो आणि 3 ते 4 आठवड्यांमध्ये वेदना आणि कडकपणा स्पष्टपणे कमी होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धीर धरणं, नियमितपणे खाणं आणि दररोज तुमच्या शरीराच्या प्रतिसादाचं निरीक्षण करणं. मी येथे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा पुन्हा सांगू इच्छिते. मी जे तुमच्यासोबत शेअर केले आहे ते औषध नाही किंवा ते महाग किंवा मग शोधण्यास कठीण नाही. बहुतेक घरगुती स्वयंपाकघरांमध्ये सहज उपलब्ध असलेल्या घटकांवर आधारित ही खाण्याची एक सोपी आणि परिचित पद्धत आहे. या रोटी रेसिपीसाठी तुम्हाला तुमची संपूर्ण दिनचर्या बदलण्याची किंवा कोणतीही गुंतागुंतीची कामे करण्याची आवश्यकता नाही. दररोज नियमितपणे एक रोटी खाल्ल्याने शरीराचं हळूहळू आतून पोषण होतं. सांधे रात्रभर हलके होत नाही, परंतु जेव्हा त्यांना योग्य पोषक तत्वे मिळतात तेव्हा बदल हळूहळू नैसर्गिकरित्या होतात आणि दीर्घकाळ टिकतात. मला समजतं की 50, 60 किंवा 70 किंवा मग 80 वर्षाच्या वयामध्ये बरेच लोक असं मानू लागतात की ते वृद्ध आहेत, वेदना नेहमीच असतील. परंतु सत्य हे आहे की वृद्धत्वाचा अर्थ असा नाही की आपल्याला आयुष्यभर त्यासोबत जगावं लागेल. जरी आपलं शरीर वृद्ध होत असेल तरीसुद्धा योग्य काळजी घेऊन बरं होण्याची आणि सुधारणा करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. जेव्हा तुम्ही योग्य अन्न खाता, सांध्यांसाठी अनुकूल अन्न निवडता आणि दररोज त्यांचं संयमाने पालन करता तेव्हा शरीर हळूहळू प्रतिसाद देतं. आज तुम्हाला थोडं हलकं वाटू शकतं, उद्या उभं राहणं थोडं सोपं वाटेल आणि काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की चालण्याची किंवा पायऱ्या चढण्याची भीती कमी झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाई करू नका. तुमच्या शरीराला स्वतःचं संतुलन राखण्यासाठी वेळ द्या आणि जागा द्या. जर तुम्हाला आजचे मुद्दे उपयुक्त वाटले असतील तर मी तुम्हाला विनंती करते की ह्या व्हिडिओला कृपया लाईक करा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.